कोल्हापुरातील हॉटेल व्यवसायाची एकोणीसशे अठरा पासून असलेली परंपरा आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. कोल्हापुरी चटकदार मिसळ आणि कोल्हापुरी वडा मिळण्याचं एकमेव ठिकाण आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. तिखट आहे पण झटका नाही, चटकदार आहे पण जळजळणारी नाही, मधुर आहे पण गोड नाही. खाल्ल्याशिवाय चव कळणार नाही. एक वेळ आपण चव घेऊन पहा. मिळण्याचं ठिकाण श्रीनाथ मच्छी ढाबा, वीर धरणावरील सर्वात जुना ढाबा, तोंडल, तालुका खंडाळा, जिल्हा सातारा, वीर धरणावर. मोबाईल नंबर नव्याण्णव साठ अठ्ठ्याऐंशी सत्तावन्न एकाहत्तर आणि सत्त्याण्णव सदुसष्ट सोळा एक्केचाळीस एकसष्ट.
Savdhan Hindusthan news, ज्वलंत विचार, ज्वलंत आचार.
आळंदी ग्रामीण रुग्णालय अंतर्गत सेवा पंधरवडा शिबिरात स्वस्थ नारी सशक्त परिवार अभियान उपक्रमास मोठा प्रतिसाद मिळाला आहे. उपसंचालक डॉक्टर भगवान पवार, जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर यंपल्ले यांच्या मार्गदर्शनाखाली आळंदी ग्रामीण रुग्णालयामध्ये आयोजित तिसऱ्या आरोग्य शिबिरास परिसरातून मोठा प्रतिसाद मिळाला आहे. या शिबिरात तीनशे सदतीस स्त्रिया आणि तीनशे अठ्ठावन्न पुरुष अशा सहाशे पंच्याण्णव लाभार्थ्यांनी लाभ घेतलाय. या आयोजित शिबिरात सव्वीस रक्तदात्यांनी रक्तदान करून सामाजिक बांधिलकी जोपासली आहे. या शिबिरासाठी ग्रामीण रुग्णालयाच्या वैद्यकीय अधिकारी डॉक्टर उर्मिला शिंदे यांनी तसेच सर्व अधिकारी आणि कर्मचारी यांनी परिश्रम घेत शिबिर यशस्वी केले. ग्रामीण रुग्णालयात जागतिक हृदय दिन साजरा करण्यात आला. जमलेल्या लाभार्थ्यांनी वाढत्या हृदय विकारावर तसेच वाढते हार्ट अटॅक प्रमाणावर कशी मात करायची, हृदयाची काळजी कशी घ्यावी यावर मार्गदर्शन करण्यात आले. ग्रामीण रुग्णालय स्वस्थ नारी सशक्त अभियान अंतर्गत रक्तदान शिबिर आणि अवयवदान शपथ घेण्यात आली. सव्वीस रक्तदात्यांनी रक्तदान केले. यावेळी अवयवदान शपथ देखील उत्साहात घेण्यात आली. येथील आळंदी ग्रामीण रुग्णालय अंतर्गत सेवा पंधरवडा निमित्त आयोजित रक्तदान शिबिरातील सव्वीस दात्यांनी रक्तदान केले. यासाठी रक्तदानास प्रतिसाद दिलेल्या रक्तदात्यांची सन्मानपत्र सामाजिक कार्यकर्ते अर्जुन मेदनकर, आळंदी शहर शिवसेनेचे उपशहर प्रमुख माऊली घुंडरे पाटील, रुग्णालयाच्या वैद्यकीय अधीक्षिका डॉक्टर उर्मिला शिंदे ताई, नियती फाउंडेशन अध्यक्षा नियती फाउंडेशन अध्यक्षा नियती शिंदे यांच्या हस्ते सन्मानपत्र वाटप करीत शिबिराचे उद्घाटन दीपप्रज्वलन फीत कापून करण्यात आले. आळंदी ग्रामीण रुग्णालय सेवा पंधरवडा सुरू असून नागरिकांनी या सेवा पंधरवडा निमित्त आपल्या आरोग्याची काळजी घेत विविध आरोग्य सेवा सुविधांचा लाभ घेण्याचे आवाहन यावेळी वैद्यकीय अधीक्षिका डॉक्टर उर्मिला शिंदे यांनी केले. यावेळी रक्तदान शिबिराचे उद्घाटन प्रसंगी नियती फाउंडेशनच्या अध्यक्षा नियतीताई शिंदे यांचा सेवा कार्यास विशेष सहकार्यानिमित्त सत्कार करण्यात आला. आळंदी ग्रामीण रुग्णालयातील रुग्ण आणि त्यांचे नातेवाईक यांना रुग्णालयात आल्यानंतर बसण्याची अडचण आणि निकड लक्षात घेऊन आळंदी ग्रामीण रुग्णालयास तीस खुर्च्या महाराष्ट्र वारकरी महामंडळ पुणे जिल्हा अध्यक्ष हरिभक्तपरायण विलासतात्या बालवडकर महाराज यांनी भेट दिल्या. सामाजिक बांधिलकीतून सेवा रुजू केल्याबद्दल महाराष्ट्र वारकरी महामंडळ पुणे जिल्हा अध्यक्ष विलासतात्या बालवडकर महाराज यांच्या सेवा कार्याचे कौतुक करीत त्यांचे आभार वैद्यकीय अधीक्षिका डॉक्टर उर्मिला शिंदे यांनी मानले. प्रतिनिधी अर्जुन मेथनकर, आळंदी.
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Savdhan Hindusthan News चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.